महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाच्या उत्सवानिमित्त इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने मंडळाने यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचं जतन करत डीजे आणि मोठ्या ध्वनी यंत्रणामुळे होणारे ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी पारंपरिक वाद्यांना मंडळाने प्राधान्य दिलं आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या हस्ते शक्तिदेवीच्या प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीच्या निमित्ताने फटाक्यांच्या आतिषबाजीत संबळ आणि ढोल ताशाच्या निनादात भव्य लेझिम सराव ताफ्यांचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, अनिलदादा जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, राजूदादा याराना, बबलू गायकवाड, नितेश गायकवाड, तुषार शिवाजी गायकवाड, सचिन विलास जाधव, प्रकाश जाधव आदींसह शेकडो इच्छा भगवंताची नवरात्रोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती होती.
इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाची यंदाचं लेझिम सरावाचं आज प्रथम दिवस, त्यानिमित्तानं आपल्याशी संवाद साधण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झाली. दरवर्षी नवरात्रामध्ये नऊ दिवस देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये तमाम महाराष्ट्र नव्हे तर तमाम देशभर संपन्न होतं. आई तुळजाभवानीच्या कृपेने सर्व नवरात्र उत्सवाचे नऊ दिवस चांगल्या प्रकारे भक्तिमय आणि सांप्रदायिक पद्धतीने आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरा केला जातो. आमच्या इच्छा भगवंताच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे पिताश्री लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार गेल्या दोन हजार पाच साली पहिल्यांदाच या देवीची प्रतिष्ठापना, या मंडळाची प्रतिष्ठापना सदरमध्ये या भागामध्ये करण्यात आलं.